मागच्या कित्येक दिवसापासून मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळं बीड जिल्हा राजकारणाच्या केंद्रस्थानी आलाय. सगळ्या राज्याचं राजकारण सध्या बीडच्या एका घटनेभोवती फिरतंय. त्यात या हत्येमागं धनंजय मुंडेंचा हात असल्याची चिन्ह दिसायला लागली आणि धनंजय मुंडे यांचे कारनामे उकरून काढण्यात सुरेश धस एकदम आघाडीवर असल्याचं दिसत होतं. वाल्मिक कराडला हाताशी धरून धनंजय मुंडे काळे कारनामे करत असल्याचे आरोप करत होते आणि हे आरोप सिद्ध करण्यासाठी त्यांनी कित्येक दाखले देखील दिलेत. म्हणजे एकंदरीतच मागच्या कित्येक दिवसापासून सुरेश धस अगदी हात धुवून धनंजय मुंडेंच्या मागे लागले होते. मात्र धनंजय मुंडेंना धारेवर धरणाऱ्या सुरेश धसांनाच आता पळताभुई थोडी होते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. काही दिवसांपूर्वी धनंजय मुंडेंवर आरोप करणाऱ्या सुरेश धसांची गुणरत्न सदावर्तेंनी चांगलीच पोलखोल केली आणि बुट्ट्या गायकवाड हत्या प्रकरण चर्चेत आलं. पण सुरेश धस यांना अडचणीत आणणारं बुट्ट्या गायकवाड हत्या प्रकरण नेमकं आहे तरी काय आणि बरोबर आत्ताच हे प्रकरण कसं काय बाहेर आलं, याचा सुरेश धसांशी नेमका संबंध आहे तरी काय, जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. ही गोष्ट आहे सुमारे 11 वर्षांपूर्वीची. संजय उर्फ बुट्ट्या गायकवाड हा बीडच्या आष्टी तालुक्यातील दादेगाव जवळच्या एका भिल्ल वस्तीत राहायचा. बीड आणि आसपासच्या परिसरात घडलेल्या कित्येक गुन्ह्यांमध्ये त्याचा हात असल्याचं समोर आलं होतं. म्हणूनच त्याला एक कुख्यात गुंड म्हणूनच ओळखलं जायचं. अशातच 25 एप्रिल 2014 रोजी अचानक बुट्ट्या गायकवाडच्या घराजवळ एक टाटा सफारी आली. अचानक आलेली सफारी गाडी बघून बुट्ट्याला काहीतरी गडबड असल्याचं लक्षात आलं. तेव्हा जीवाच्या आकांतानं बुट्ट्या पळत सुटला आणि भरधाव वेगात धावणाऱ्या त्या गाडीतून गोळीबार सुरू झाला. सगळं कसं अगदी पिक्चरच्या स्टोरीप्रमाणे घडलं आणि याच गोळीबारादरम्यान बुट्ट्याला गोळी लागली आणि त्यात बुट्ट्या जमिनीवर कोसळला. मग घायाळ झालेल्या बुट्ट्याला कायमचं संपवण्यासाठी हल्लेखोरांनी त्याच्यावर धारदार शस्त्रांनी वार केले आणि त्यातच बुट्ट्याचा अंत झाला. आता हा सगळा प्रसंग बुट्ट्याची बायको रखमाईनं बघितला आणि त्याची पोलीस स्टेशनला नोंद केली. ही झाली बुट्ट्या गायकवाडच्या हत्येची कहाणी. पण ही हत्या होण्यापूर्वीच बुट्ट्या गायकवाडच्या जीवाला धोका असल्याची तक्रार बीड आणि आष्टी पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली होती. पण पोलिसांनी त्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं. मात्र या हत्येच्या घटनेनंतर पोलिसांनी 2 संशयितांना ताब्यात घेतलं. या संशयितांच्या चौकशीनंतर आणखीन काही लोकांना ताब्यात घेतलं. आरोपींकडून हत्येच्या वेळी वापरलेली टाटा सफारी कार, पिस्तुलं, काही धारदार शस्त्र जप्त करण्यात आली आणि या प्रकरणातील 3 आरोपी सुरेश धस यांच्या गावचेच म्हणजेच आष्टी तालुक्यातील जमगावचे होते. तेव्हा ही घटना घडली तेव्हा राज्यात काँग्रेस राष्ट्रवादी सरकार होतं आणि सुरेश धस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. तेव्हा विरोधी पक्षात असलेल्या भारतीय जनता पक्षानं या मुद्द्यावरून सरकारला धारेवर धरलं होतं. भाजपचे दिवंगत ज्येष्ठ नेते गोपीनाथ मुंडे आणि रिपाईचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी बुट्ट्या गायकवाडच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन देखील केलं होतं. आता तुम्ही म्हणाल की या सगळ्या सुरेश धसांचा नेमका संबंध तरी काय, तर तेही सांगतो.
ही हत्येची घटना घडली तेव्हा 2014ला देशात लोकसभा निवडणुका सुरू होत्या. या निवडणुकीत भाजपचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे आणि सुरेश धस बीड लोकसभा मतदारसंघात आमने सामने होते. तेव्हा हा बुट्ट्या गायकवाड गोपीनाथ मुंडेंचं काम करत होता. याच निवडणुकीच्या दरम्यान ही हत्येची घटना घडली आणि म्हणूनच सुरेश धस यांनीच बुट्ट्याला संपवलं असा आरोप झाला होता. त्यात या हत्या प्रकरणातील आरोपी सुरेश धस यांच्याच गावचे होते, म्हणून सुरेश धस यांच्यावरील आरोप खरे असू शकतात अशी चिन्ह दिसत होती. त्यात बुट्ट्या गायकवाडच्या हत्येच्या वेळी जी शस्त्र वापरली होती ती सुरेश धस यांच्या शेतात सापडली होती. मात्र कालांतराने पोलिसांनी दमदाटी करून हे प्रकरण दाबलं आणि बुट्ट्या गायकवाड हत्या प्रकरणाचा तपास अर्ध्यावरच राहिला. कालांतरानं हे प्रकरण थंडावलं, हत्येतील आरोपी कैदेत राहिले, पण त्यात सुरेश धसांचा संबंध होता की नाही हा प्रश्नही निरुत्तरित राहिला. या घटनेला आता सुमारे 11 वर्षे लोटली. मात्र जेव्हा सुरेश धस धनंजय मुंडे यांच्या विरोधात पेटून उठले त्याच टायमिंगला बरोबर हे बुट्ट्या गायकवाड हत्या प्रकरण बाहेर निघालं आणि ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते, अजित पवार गटाचे नेते भाऊसाहेब लटपटे यांनी 11 वर्षापूर्वी घडलेल्या या हत्या प्रकरणाचा पुन्हा एकदा तपास होऊन आदिवासी समाजाला न्याय मिळावा आणि सुरेश धस यांना अटक व्हावी अशी मागणी केली. त्यामुळं आता धनंजय मुंडेंना अडचणीत आणू पाहणारे सुरेश धस स्वतः मोठ्या अडचणीत सापडले. त्यामुळं आता या बुट्ट्या गायकवाड हत्या प्रकरणाचा छडा लागेल का की फक्त मुद्दा भरकटण्यासाठी या प्रकरणाचा वापर केला जातोय? सुरेश धसांवर झालेले ते आरोप खरे ठरतील का? याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.